मित्रांनो, ज्याच्या मनामध्ये छत्रपती shivaji महाराजांबद्दल प्रचंड द्वेष भरलेला आहे असा एक प्राणी म्हणजे मन्या किडे. लक्षात ठेवा, हा मनोहर कुलकर्णी आंबा पैदाईस म्हणजे आंबा चोखून खाल्ल्यानंतर किंवा कापून खाल्ल्यानंतर याचा जन्म झालेला आहे, अशी ही नासक्या आंब्याची पैदाईस. आणि मित्रांनो, याने छत्रपती shivaji महाराजांच्या राज्याभिषेकाला विरोध केला. अगदी राज्याभिषेक नामशेष व्हायला पाहिजे अशा पद्धतीचं उद्गार काढलं. ज्यावेळेस प्रशांत कोरटकर याचा जातभाई बोलला, ज्यावेळेस या प्रशांत कोरटकरने छत्रपती shivaji महाराजांना शिव्या दिल्या त्यावेळेस हा डांगीमध्ये शेपूट घालून गप्प बसला, असा हा मनोहर भिडे. एवढंच नाही मित्रांनो, ही पहिली वेळ नाही ज्यावेळेस भगतसिंह कोश्यारीने शिवरायांची बदनामी केली, असं अनेक वेळा घडलेलं आहे. त्या त्यावेळेस हा गप्प बसलेला आहे, त्यावर कधीही भाष्य केलेलं नाही. ज्यावेळेस याच्या जातीचे लोक छत्रपती shivaji महाराजांची बदनामी करतात त्या त्यावेळेस हा गप्प बसतो, तो अजिबात बोलत नाही. अशा मनाच्या आदेशानुसार हे सरकार चालत आहे, देवेंद्र फडणवीस चालत आहे आणि एकनाथ शिंदे चालत आहे, अजित पवार चालत आहे. लक्षात ठेवा. आणि एकनाथ शिंदे, एकनाथ शिंदेबद्दल तर न बोललेलं बरं, ते मराठा आहेत की नाही याबद्दल मला शंका निर्माण होत आहे. केवळ मराठा जातीमध्ये जन्मला म्हणजे मराठा नव्हे, लक्षात ठेवा. मराठा असण्यासाठी ती रग असावी लागते, ती रग एकनाथ शिंदे यांच्यामध्ये नाही, कारण स्वतः एकनाथ शिंदे हे छत्रपती shivaji महाराजांची बदनामी करणाऱ्या गटामध्ये सामील आहेत. लवकरच मी एक पुराव्यासह एक पुस्तक लिहित आहे, ज्या पुस्तकामध्ये सर्व शिवद्रोह्यांची यादी मी बनवणार आहे. आणि मित्रांनो, त्यामध्ये निश्चितच एकनाथ शिंदेंचं सुद्धा नाव असणार आहे, कारण एकनाथ शिंदेंच्या घरामध्ये रामदास स्वामींचा फोटो छत्रपती shivaji महाराजांसोबत आहे. अशा एकनाथ शिंदेकडून काय अपेक्षा करायच्या, लक्षात ठेवा. त्यामुळे काही जणांचा असा गैरसमज होतो की आम्ही एखाद्या जातीविरोधात बोलतो. लक्षात ठेवा, एकनाथ शिंदे मराठा असले तरी सुद्धा आमचा त्यांना विरोध आहे. शिवरायांची बदनामी करणारा आमचा सख्खा भाऊ जरी असला तरी सुद्धा त्याला ठामपणे विरोध आहे. त्यामुळे येथे जातीचा संबंध नाही. आता मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल तर न बोललेलं बरं, कारण छत्रपती shivaji महाराजांची बदनामी केली म्हणून बाब्या पुरंदरेला देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र भूषण पुरस्कार याच्या अगोदर दिलेला आहे. तरीसुद्धा आमचा येथील बहुजन समाज, मराठा समाज, ओबीसी समाज हा पूर्णपणे झोपलेला आहे, लक्षात ठेवा. हा जागृत नाही, हा गुलाम आहे या मनुवाद्यांचा. यांच्या डोक्यामध्ये मनुवादाची गुलामी भरलेली आहे, लक्षात ठेवा. आणि पाहिजे तेवढं मी याच्या अगोदर अनेकदा सांगितलेलं आहे की मराठा समाज पाहिजे तेवढं छत्रपती shivaji महाराजावर प्रेम करत नाही.
आणि त्यामुळेच त्यामुळेच वारंवार वारंवार छत्रपती shivaji महाराजांची जी बदनामी होत आहे त्याला एक कारणीभूत येथील मराठा समाज सुद्धा आहे. मराठा समाजाचं जागृत नसणं किंवा छत्रपती shivaji महाराजावर प्रेम नसणं हा मराठा समाजातील एक वर्ग आहे जो अगदी मनापासून छत्रपती shivaji महाराजावर प्रेम करतो. ओबीसी समाजातील सुद्धा एक वर्ग आहे जो मनापासून छत्रपती shivaji महाराजावर प्रेम करतो आणि जवळपास नव्याण्णव टक्के बौद्ध समाज हा छत्रपती shivaji महाराजावर प्रेम करतो. महाराष्ट्रामध्ये छत्रपती shivaji महाराजावर नव्याण्णव टक्के प्रेम करणारा केवळ एकच समाज आहे आणि तो म्हणजे बौद्ध समाज. एकदा सरकारनेच सहा जून ही तारीख निश्चित केल्यानंतर आणि शिवजयंतीची एकोणीस फेब्रुवारी ही तारीख निश्चित केल्यानंतर परत हा तिथीचा अट्टहास धरणारे जे मनुवादी आहेत, लक्षात ठेवा, यांना ओळखता आलं पाहिजे. हे सगळं जे फॉरेन कल्चर आहे हे सगळं आपल्या जीवनामध्ये ॲक्सेप्ट करतात. फॉरेनमध्ये बनवलेल्या गाड्या वापरतात, फॉरेनमध्ये बनवलेले कपडे वापरतात. अगदी यांची मुलं मुली फॉरेनच्या इंग्लिश स्कूलमध्ये शिकतात, त्यांना सगळं चालतं, परंतु फक्त आणि फक्त छत्रपती shivaji महाराजांना केवळ विरोध करण्यासाठी आणि छत्रपती shivaji महाराजांची शिवजयंती असेल, राज्याभिषेक असेल, हे जागतिक स्तरावर जाऊ नये यासाठीचं हे षडयंत्र आहे, लक्षात ठेवा. आणि अटल बिहारी वाजपेयींचं एक वाक्य मला नेहमी आठवतं. अटल बिहारी वाजपेयी म्हणायचे, तुमची विचारधारा कोणती जरी असली परंतु ज्यावेळेस तुम्ही खुर्चीवर असता त्यावेळेस राजधर्माचं पालन करावं लागतं. परंतु या देवेंद्र फडणवीसने, एकनाथ शिंदेने आणि अजित पवारने राजधर्माचं पालन केलेलं नाही. सहा जूनला तमाम बहुजन समाजाने, लक्षात ठेवा, तमाम बहुजन समाजाने, येथील ऐंशी पंच्याऐंशी टक्के बहुजन समाजाने शिवराज्याभिषेक साजरा केला, दणक्यामध्ये साजरा केला. त्यामध्ये सरकारचा प्रतिनिधी म्हणून कोणीही आलेलं नाही. एक प्रकारे त्यांनी त्या कार्यक्रमावर बहिष्कार टाकण्याचं काम केलं. तिथं नका का येईना, परंतु सरकारतर्फे दुसरीकडे कुठं मुंबईमध्ये, पुण्यामध्ये किंवा अन्य ठिकाणी सुद्धा या लोकांनी शिवराज्याभिषेक साजरा केलेला नाही, कारण हे शिवद्रोही आहेत. मित्रांनो, हे लोक सावरकरांचा जन्मदिवस, टिळकांचा जन्मदिवस कधीही तिथीनुसार साजरा करणार नाहीत. अगदी त्यांचा स्वतःचा जन्मदिवस सुद्धा कधी तिथीनुसार साजरा करणार नाहीत. परंतु केवळ आणि केवळ या तिथी तारखेमध्ये शिवरायांना अडवून शिवभक्तामध्ये फूट पाडण्याचं हे एक षडयंत्र आहे आणि यासाठी काही लोक चोवीस तास काम करतात. लक्षात ठेवा, बहुजनामध्ये फूट पाडण्यासाठी, बहुजनांना मनुवादाकडे नेण्यासाठी काही लोक चोवीस तास काम करतात.
आणि त्यापैकी एक मनोहर भिडे आहे आणि त्या मनोहर भिडेचाच शिष्य आहे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे आणि अजित पवार सुद्धा आता त्याच गटामध्ये आहे. आणि जे विरोधी पक्ष आहेत त्या विरोधी पक्षांना सुद्धा सांगणं आहे, या पक्षांनी सुद्धा कुठेही उद्धव ठाकरे, कुठेही शरद पवारांचा प्रतिनिधी, या लोकांनी सुद्धा सहा जूनला धूमधडाक्यामध्ये शिवराज्याभिषेक दिन का साजरा केला नाही हा सुद्धा प्रश्न आहे. आमच्यासाठी ना उद्धव ठाकरे महत्त्वाचे आहेत ना शरद पवार ना कोणी, आमच्यासाठी महत्त्वाचे आहेत शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.